श्रावण महिन्याच्या वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रामध्ये मथुरेत कंसाच्या बंदीशाळेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूचा आठवा अवतार आहे, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. श्रावण महिन्यामधील वद्य अष्टमी तिथी कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णासाठी उपवास ठेवतो आणि त्यांच्या जन्माच्या वेळी म्हणजेच रात्री मध्यरात्री 12 वाजता त्यांची आपण पूजा करतो. यावेळी सुकामेवा, मिठाई आणि 56 प्रकारचे भोग हे श्रीकृष्णांना अर्पण केले जातात आणि त्यानंतरच उपवास सोडला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हजारो एकादशींचं पुण्य ज्या व्रतामध्ये मिळतं असं श्री जन्माष्टमीचं व्रत, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळं आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि श्रीकृष्णाष्टमीचे व्रत तुम्ही आत्तापर्यंत केले नसेल तर ते कशा पद्धतीने करायचे आहे ते जाणून घ्या. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा काय आहे. तर पौराणिक कथेनुसार द्वापार युगामध्ये मथुरेत कंस नावाचा राजा होता. तो अत्यंत अत्याचारी होता. त्यामुळे बरेच लोक त्याच्या या त्रासापासून त्रस्त झाले होते. कंस राजाचं आपल्या बहिणीवर जास्त प्रेम होतं. त्यानं आपल्या बहिणीचं वासुदेवाशी लग्न लावून दिलं. लग्नानंतर देवकी आणि वसुदेवाला त्यांच्या राज्यामध्ये सोडायला जात असताना अचानक आकाशवाणी झाली की हे कंसा, तू तुझ्या बहिणीला तिच्या सासरी सोडायला जात आहे, मात्र तिच्या पोटी जन्माला येणारं आठवं अपत्य तुझ्या मृत्यूचं कारण बनेल. हे ऐकून कंस रागवला आणि वसुदेवाला मारायला निघाला. अशा परिस्थितीत देवकीनं आपल्या पतीला वाचवण्यासाठी सांगितलं की जे काही मूल जन्माला येईल ते मी तुझ्या स्वाधीन करीन. यानंतर कंसानं दोघांनाही तुरुंगामध्ये टाकलं. कंसाने तुरुंगात टाकल्यानंतर देवकीनं एक एक करून 7 मुलांना जन्म दिला, पण कंसानं सर्व मुलांचा वध केला. दरम्यान सातवं मूल माता रोहिणीच्या हाती दिलं. यानंतर माता देवकीनं आठव्या मुलाला जन्म दिला. हे आठवे अपत्य दुसरं कोणी नाही तर श्रीहरी विष्णूंचा अवतार श्रीकृष्ण आहे. याच काळात रोहिणीची बहीण माता यशोदा हिने मुलीला जन्म दिला. दरम्यान माता देवकीच्या कारागृहामध्ये प्रकाशाचे किरण आले आणि श्रीहरी विष्णू प्रकट झाले. श्रीहरींनी वासुदेवांना सांगितलं की या मुलाला नंदबाबांच्या घरी घेऊन जा आणि तिथून त्यांच्या मुलीला घेऊन या. वासुदेवांनी परमेश्वराच्या आदेशाचं पालन केलं आणि बाळकृष्णाला नंदबाबाच्या घरी सोडून नवजात मुलीसह परत आले. कंसाला माता देवकीला आठवे अपत्य झाल्याची बातमी कळताच तो ताबडतोब कारागृहामध्ये पोहोचला आणि त्यानं देवकीकडून मुलीला हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. पण मुलगी पाहून त्याच्या हातातून निसटून आकाशाकडे गेली आणि ती म्हणाली, हे मूर्ख कंसा, जो तुझा वध करणार आहे त्याने जन्म घेतला आणि तो वृंदावनात पोहोचला आहे. आता तुला तुझ्या पापांची शिक्षा नक्कीच मिळेल. ती मुलगी दुसरी कोणीही नसून ती स्वतः योगमाया होती.
तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला ही व्रतकथा आवर्जून वाचायची आहे. आता ह्यानंतर आपण जाणून घेऊया की यावर्षीची श्रीकृष्ण जन्माष्टमी ही किती तारखेला आहे आणि त्याचा योग्य मुहूर्त, विधी आणि पूजा काय आहे ते. भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीची सुरुवात ही 15 ऑगस्टला रात्री 11:49 होणार आहे. कृष्ण पक्षामधील अष्टमी तिथीची ही समाप्ती ही 16 ऑगस्टला रात्री 9:34 आहे. धार्मिक मान्यतेनुसार आपल्या कृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री झाला होता, म्हणून भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा मध्यरात्री साजरा केला जातो. अशावेळी कृष्ण जन्माष्टमीचा सण हा यंदा 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल आणि वैष्णव 16 ऑगस्ट रोजी janmashtami साजरी करतील. 16 ऑगस्टच्या रात्री 12:04 ते 12:47 हा शुभमुहूर्त असणार आहे. या काळामध्ये तुम्ही भगवान श्रीकृष्णांची पूजा करू शकता. या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:24 ते 5:07 असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:37 ते 3:30 असणार आहे. संधीप्रकाश वेळ ही संध्याकाळी 7 वाजून ते 7:22 असेल, तर निशिता मुहूर्त हा सकाळी 12:04 ते 12:47 असणार आहे. या दिवशी तुम्ही जी पूजा करणार आहात त्यासाठी तुम्हाला चौरंग, पिवळे कापड, दिवा, तूप, मध, दूध, वात, गंगाजल, दिवा, दही, अगरबत्ती, संपूर्ण तांदळाचं धान्य, तुळशीची पानं, फळं, मिठाई, साखर, मिठाई किंवा साखर इत्यादी सर्व गोष्टी ह्या तुम्हाला पूजेसाठी लागणार आहेत. तुम्हाला आपल्या कानाला जर प्रसन्न करायचं असेल तर त्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर ही पूजा करायला सुरुवात करा. तुमच्या शेजारील बाळगोपाळांना मोरपंख नक्की द्या. धार्मिक श्रद्धेनुसार हा उपाय केला तर तुमच्यामध्ये सकारात्मकता वाढते आणि लाडू गोपाळांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. आता आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याची पारंपरिक पद्धत जाणून घेऊया. या सणाला तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठून तीर्थस्नान करायचं आहे. पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ यांचा काही थेंब मिसळून तुम्हाला स्नान करू शकता. त्यानंतर तुम्ही कृष्ण मंदिरात जाऊन पंचामृत आणि शुद्ध पाण्याने परमेश्वराला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला पिवळे वस्त्र, पिवळी फुले, अत्तर, तुळशीची पाने ही आपल्या कान्हाला अर्पण करायची आहेत. नंतर मोराची पिसं अर्पण करा आणि शेवटी लोणी, साखर आणि मिठाई अर्पण करून तो प्रसाद मंदिरामध्ये असणाऱ्या इतर व्यक्तींना वाटा. आरोग्याच्या दृष्टिकोनातही तुम्हाला ही परंपरा खूप विशेष आहे, कारण की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण म्हणजे पावसाळा आणि ह्या हंगामामध्ये अन्न उशिरा आणि कमी पचतं, त्यामुळं आजारांचा धोका वाढलेला असतो. यामुळेच आपण उपवास केल्यानं आपली चयापचय क्रिया देखील मजबूत होत असते. या दिवशी तुम्ही अन्न न खाता भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्यानं मागील 3 जन्मांची पापं नष्ट होतात असं पुराणात सांगितलं आहे. तसेच तुमच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होत असतात.
janmashtami ला तुम्ही उपवास केला तर भगवान श्रीकृष्णाची पूजा देखील होते आणि अष्टमीला जयातिथी देखील म्हणतात, म्हणजेच ही तिथी तुम्हाला विजय मिळवून देते. श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत जर तुम्ही कराल तर तुम्हाला सर्व कार्यांमध्ये विजय प्राप्त होत असतो. भगवंताची उपासना करताना मन, शरीर आणि विचार हे एकाग्र असायला हवे आणि तुम्ही जेव्हा उपवास कराल त्यावेळी तुमच्या शरीरामधील निर्गुण दूर होऊन तुम्ही सकारात्मकतेकडे वाटचाल करू लागता. 15 तारखेच्या मध्यरात्री जेव्हा तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहात त्यानंतरच तुम्हाला तुमच्या उपवासाचं पारण करू शकता. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर, आरती केल्यानंतर आणि तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माचा पाळणा म्हणून झाल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. शास्त्रांमध्ये हे एकादशीचं व्रत मोक्षदायी आणि सर्वोत्तम व्रतांमधून एक मानलं गेलेलं आहे, पण त्याचे नियम खूप कठीण आहेत. प्रत्येकाला एकादशीचं व्रत ठेवणं शक्य नाही. अशा परिस्थितीमध्ये janmashtami च्या व्रतानं तुम्ही एकादशीसारखं पुण्य मिळवू शकता. या janmashtami चं व्रत हे 1000 एकादशीच्या व्रताच्या बरोबरीचं मानलं गेलं आहे. या दिवशी तुम्ही ध्यान, जप आणि रात्री जागरण करणं याला विशेष महत्त्व आहे. असा विश्वास आहे की या दिवशी जप आणि ध्यान केल्याने अनंतपट परिणाम मिळतात. म्हणून janmashtami च्या रात्री तुम्हाला रात्रभर जागरण करायचं आहे. janmashtami च्या दिवशीचा उपवास हा तुम्हाला पूर्ण भक्तीने करायचा आहे, कारण की देव हा प्रेमाचा भुकेला असतो. त्यांना तुम्ही श्रद्धेने जे काही अर्पण कराल ते ते नक्की स्वीकारतात. याशिवायच व्रताच्या दिवशी अधिकाधिक ध्यान करा. शक्य असल्यास गीता वाचा किंवा ऐका. पूजेदरम्यान श्रीकृष्णाला पंचामृत आणि तुळशीची पानं अर्पण करा. कुणाचीही निंदा करू नका आणि खोटं बोलू नका. कोणालाही त्रास देऊ नका. तुम्हालाही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.